नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे आणि तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज तारीख आहे 28 डिसेंबर आणि मी चाललो आहे थायलंडला हॅपी न्यू इयर म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता मी जे आहे ते एअरपोर्ट आहे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि माझी जी फ्लाईट आहे बँकॉकसाठी ती आहे 8 वाजून 35 मिनिटाची. तर आता सध्या घड्याळात वाजलेले आहेत 7. तर मला ही जी फ्लाईटची रिटर्न तिकीट जी पडलेली आहे ती पडलेली आहे मला 31,000ची, पण त्याच्यामध्ये मला 3,000 रुपये कॅशबॅक आलेले आहेत, म्हणजे मला टोटल पडलेली आहे 28,000ला. तर आता जे थायलंडने आहे ना इंडियन टुरिस्टसाठी, इंडियन पास होल्डर जे पासपोर्ट होल्डर आहेत त्यांच्यासाठी विजा फ्री केलेला आहे. तर पहिले तुम्हाला कसं थायलंडला जायचं असेल तर तुम्हाला विजा ऑन अरायवल होतं, तुम्हाला 2200 भात तुम्हाला द्यावे लागायचे, जवळजवळ 5,000पर्यंत रुपये इंडियन रुपीजमध्ये. तुम्हाला फोटो घेऊन जायचे लागायचं, हॉटेल बुकिंग तुम्हाला दाखवायला लागायची. पण आता जे आहे ते तुम्हाला विजाची फी आहे ती पूर्ण झिरो करून टाकलेली आहे. तर आता मी जेव्हा आलो तेव्हा मी बुकिंग केलं होतं, ट्रॅव्हल इन्शुरन्स जे सर्वात लागतं ते बुकिंग केलं होतं, हॉटेल बुकिंग कन्फर्म केली होती, कारण की 31st येणार असल्यामुळे तिकडे हॉटेल मिळणं मुश्किल होतं, म्हणून मी अगोदरच बुकिंग केलं होतं आणि पेड पण करून टाकलं होतं. तर मी त्याचं प्रिंटआउट घेतलं, ट्रॅव्हल इन्शुरन्सचं प्रिंटआउट घेतलं, रिटर्न तिकीटची प्रिंटआउट घेतली, वॅक्सिन सर्टिफिकेटची प्रिंटआउट घेतली आणि पासपोर्टचा फ्रंट आणि बॅक साईडची प्रिंटआउट घेतली. तर आतमध्ये आल्यानंतर माझी सिक्युरिटी चेक झाली. नंतर इमिग्रेशनला आलो. पहिलं मी इंडिगोच्या काउंटरवरती गेलो. इंडिगोच्या काउंटरवरती गेल्यावरती मला तिथे फक्त काही नाही, मला फक्त पासपोर्ट द्यावा लागला आणि ती तिकीट आहे ते दाखवायला लागली. मग त्या लोकांनी बोर्डिंग पास दिला. बोर्डिंग पास घेतल्यावर मी इमिग्रेशनला गेलो. इमिग्रेशनला गेल्यानंतर मला तिथे एक पण काही विचारलं नाही. नाही म्हणजे मला हॉटेल बुकिंग दाखवायला सांगितलं, की मला ट्रॅव्हल इन्शुरन्स दाखवायला सांगितला, वॅक्सिन सर्टिफिकेट दाखवायला सांगितलं, असं काहीच केलं नाही. फक्त मला बोर्डिंग पास बघितला आणि पासपोर्ट बघितला, थप्पा मारला, बँकॉकला जात आहेत, बोलो हां बँकॉकला जात आहेत. दुसरं काय विचारलं नाही, एकटे जातात, दुकटे जात आहेत, ग्रुपसोबत जातात, असं काय विचारलं नाही. आणि मला इमिग्रेशन माझं कंप्लीट झालं. तर आता वाजले 7, आता 7:30पर्यंत आपली बोर्डिंग सुरू होईल. आणि तुम्हाला मी ही जी येणारी सिरीज आहे ते तुम्हाला मी दिवसाला किती कमीत कमी म्हणजे प्रत्येक दिवसाचा माझा किती खर्च होईल, तो मी किती कमीत कमी खर्चामध्ये फिरू शकतो हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
होप तुम्हाला आवडेल तर ठीक आहे. तर आता आपण जाऊया माझ्या बोर्डिंग गेटवरती. मला पहिला स्टार्टिंगचा बोर्डिंग गेट होता 77, याच्यावरती तुम्हाला दाखवत असेल 77 आहे, पण तो आता चेंज झालेला आहे. मी वरती बघितला त्या डिस्प्ले काउंटरवरती, तर तिथे आहे 67B. तर आता मी जातो तिकडे आणि आपण थेट आतमध्ये भेटूया विमानामध्ये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HIKER ENVOY. तर आता वाजलेले आहेत घड्याळामध्ये 4:30. तर माझी जी फ्लाईट आली आहे ती बँकॉकला बरोबर 2:45ला आली, म्हणजे एक्झॅक्ट 15 मिनटं थोडीशी लेट झाली. तर इमिग्रेशन करायला आलो, मी उतरलो, इमिग्रेशन करायला आलो, खूप लाईन होती, कारण विजा ऑन अरायवल, विजा फ्री आहे, ते चायनासाठी पण आहेत, चायनाचे पण खूप टुरिस्ट लोक आलेले आहेत. तर मी जसं उतरलो, इमिग्रेशन केलं, इमिग्रेशनमध्ये मला इकडे मला विचारलं की तुमची हॉटेल बुकिंग दाखवा, तुमचं ते रिटर्न तिकीट दाखवा, ते दाखवायला सांगितलं. नंतर माझा जो पासपोर्ट होता तो पूर्ण एकदम बघितला की हा नकली आहे की ओरिजिनल आहे, एकदम नखाने असं करून करून बघितलं, तर सगळ्यांना क्लिअर झालं. हार्डली 5-10 मिनटं लागली मला शो करायला. नशीब मी ठेवलं होतं. त्यांना मी टुरिस्ट आपला ट्रॅव्हल इन्शुरन्स पण दाखवलं आणि त्यांना माझं जे थाई बात आहेत मी घेतलेले 10,000 थाई बात घेतले होते इथे खर्च करण्यासाठी, ते पण दाखवले, तर त्यांनी सोडलं. त्याच्यानंतर काय केलं, मी बाहेर जशी बॅगेज क्लेम केली, बॅगेज क्लेम केल्यानंतर आहे ना, मी बॅगेज जसं आपण क्लेम करतो त्याच्यासमोरच आपल्याला खूप साऱ्या सिम कार्डच्या अशा दिसतात, काउंटर्स दिसतात, तुम्ही तिथे पण घेऊ शकता किंवा बाहेर पण घेऊ शकता. मी तिथे घेतलं तर मला ते पॅकेज पडलं, मी ट्रू 5Gचं घेतलं. एक त्याच्यामध्ये होतं AIS, म्हणजे फास्टेस्ट थायलंडमध्ये सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर सेकंड नंबरला येतं ट्रू आणि थर्ड नंबरला येतं डीटॅक. तर मी घेतलं ट्रूचं. ट्रूचं मला पडलं 449 भातमध्ये अनलिमिटेड, 8 दिवसासाठी अनलिमिटेड मी युसेज करू शकतो, इंटरनेट वापरू शकतो, कॉलिंग पण आहे मला, इंटरनॅशनल कॉलिंग पण आहे. जवळजवळ 100 भात मला इंटरनॅशनल कॉलिंग आहे. तर नाही म्हटलं तरी 1 भात पर मिनिटला असेल. तर आता मी काय करतो आहे, आता मी बाहेर आलेलो आहे. बाहेर आल्यानंतर मी 7-Elevenमध्ये गेलो. 7-Eleven गेल्यानंतर तिथे मला भूक लागली होती, कारण की सकाळी मी काय खाल्लं नव्हतं. तर मी एक घेतलं नूडल्स आणि एक ड्रिंक्स घेतली. तर माझं टोटल बिल झालं 135 भात. त्यांना 500 दिले, त्यांनी मला रिटर्न दिले परत पैसे. तर माझा असा खर्च झालेला आहे आता असा बघायला गेलात तर आजच्या दिवसाचा म्हणजे आतापर्यंत 449 भात सिम कार्डसाठी, एक नूडल्स घेतलं मी आणि ड्रिंक्स घेतली, त्याचं आले 135. ठीक आहे. तर माझा आता टोटलपर्यंत एवढा खर्च झाला. आता मी काय करणार आहे, तिथे खाली आहेत ना बी नंबरला म्हणजे ग्राउंड फ्लोअरला एअरपोर्ट लिंक करून आहे, तर त्या एअरपोर्ट लिंकने मी जाणार आहे फाया थाय करेल, फाया थाय स्टेशन आहे तिथे जाणार आहे. तिकडून मी जाणार आहे मग माझ्या बेड स्टेशन जे हॉस्टेल आहे तिकडे जाणार आहे. तर या माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, मी ग्राउंड फ्लोअरला आलेलो आहे आणि इथे वेंडिंग मशीन आहेत. आतमध्ये पैसे टाकायचे किंवा कार्ड, आपल्याकडे कसे मुंबईला कार्ड वगैरे असतात, कार्ड नाही आहेत, तिथे पैसे टाकायचे आहेत, पैसे खेचून घेतात. तर मला ज्या स्टेशनला जायचं ते आहे फाया थाय. तर मला असं हे एक कॉईन आलेलं आहे, 45 भात लागलेत मला. तिथे हेल्प करणारे पण आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, हे आहे त्यांचं सुवर्णभूमी एअरपोर्ट लिंकचं स्टेशन आणि शेवटचं स्टेशन असेल फाया थाय. तर हे असं आपण बघितलं, मी बघितलं होतं चेन्नईला, चेन्नई मेट्रोला पण सेम असंच आहे. तर आता एक ट्रेन गेली, त्याच्यामध्ये भरपूर गर्दी होती. आपण आता दुसरी ट्रेनची वाट बघतोय, थोड्याच वेळात येईल.